लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात आज शनिवारी अठ्ठावीस तारखेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध कार्यक्रम होत आहेत. या कार्यक्रमांना होणारी गर्दी लक्षात घेता Mumbai नाका, त्र्यंबक रोड, गंगापूर रोड परिसरातील वाहतूक मार्गात बदल करण्यात आलेले आहे. तीन ते सहा या वेळेत हे कार्यक्रम होणार असल्यानं या वेळांमध्ये कार्यक्रम संपेपर्यंत वाहतूक मार्गामध्ये बदल करण्यात आल्याचं वाहतूक पोलिसांनी सांगितलंय. Mumbai नाका येथे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यांचं लोकार्पण होत असल्यानं हा मार्ग वाहतुकीकरता बंद असेल. कार्यक्रमास आलेल्या नागरिकांच्या वाहनांकरता दादासाहेब गायकवाड सभागृह, भाभानगर, मनोहर गार्डन, इंदिरानगर बोगद्याजवळ, त्याचबरोबर ईदगाह मैदान येथे पार्किंग सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. शासकीय दूध डेअरी येथे होणाऱ्या कार्यक्रमास आलेल्या वाहनांकरता बांधकाम भवन पार्किंग, पंचायत समिती कार्यालय, उत्तर महाराष्ट्र सिंचन भवन, उंटवाडी रोड, दक्षिणमुखी हनुमान समोरील तिडके कॉलनीकडे जाणाऱ्या नवीन रोडवर कृषी भवन येथे देण्यात आलेली आहे. या रस्त्यांवरील वाहतूक वेळेवर गरजेनुसार वळवण्यात येणार असल्याचं देखील वाहतूक शाखेनं सांगितलंय. तर गंगापूर रोडवर होणाऱ्या बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यान उद्घाटन कार्यक्रमास आलेल्या वाहनांची पार्किंग व्यवस्था होरायझन शाळेशेजारी मोकळ्या जागेत करण्यात आलेली आहे. सर्व नागरिकांनी याची खबरदारी घ्यावी असं आवाहन वाहतूक पोलिसांनी केलंय. संजय परमार, nashik news, Nashik.